माझ्या डोक्याला शीन झालाय. नसते वावरात जाळ आले तर बरं झालं असतं. या पाईपलाईनचा जाळ याने आज केला नाही, फुटलेली तशीच गाळली. हा, मला म्हणला मी केली दिली केली. काय पोरग या बोटावरचा थोका त्या बोटावर करतंय, काय करतंय ते तर जाऊन दे. कांद्याचं रोप हे 2 दिवस झाले पडलं इथं. हे जर सलड तर किती मोला मागाचं वाटोळं होईल. 5000 रुपये वाफ्याने घेतलेला ह्यो सारा. कसं काय आई घालायची माणसांनी, लय तोंडाला शिव्या येतात आता. नको नको झालं बाई आपल्या जीवाला तर. आणि ह्यो काय बरं, मला काय म्हणायचं, हे पोरं खोटं का बोलत आहे? आमका आला नीट करून गेलाय आणि आता आकाबाई होईन तमकं होईन, त्याचा बापा इकडे तिकडे हिंडतोय, म्हणजे मी एकटीच मागता उचलला काय? हा काय बाई, रानाचं वाटोळं, सारा घरादाराचं वाटोळं. लोक म्हणतात पोरगा हाताखाली आलं म्हणजे लय प्रगती होती, आधार मिळतो. काचा आधार? माझ्या संसाराच्या अधोगती झाली. मी एकटी होते तेव्हा तरी माई मी करीत होते. काय खरं आहे, काही खरं नाही बाई. याची वाट कवर बघू, अजून काय मेलाचा पत्त्या नाही. कुठं गाडलाय, येतो येतो म्हणतो, कुठं खपतोय काय माहिती. ते 2000 काय केलं ते? आणि इकडे ते 2000 काय
खाल्ले. हे कामात गेले, खाल्ले.
खाल्ले? अरे गुन्हे खाल्ले का शेण खायचं ना भाड्या?
म्हणजे
खाल्ले म्हणजे 2000 रुपये कमायला बाई इथं कष्टाचं. माय डोकं फिरू नका, ते पैसे दे इकडं.
अगं तुझा ताण नको व्हायला म्हणून सगळं गेलं आई.
अरे बाबा मला ते 2000 दे माय, मी झक मारते, सामान आणून ते नीट करीते.
आता केलेलं एवढं, अजून तुला काय पाहिजे?
ए बाबा, ए बाबा,
आता बघ, ऐक ऐक, विचार कर, विचार कर, 2 मिनिटं थांब. हे बघ, तुला आता तिकडे जायची गरज आहे, ते बघ तिथं बघ, ते पाणी द्यायची गरज आहे का त्या फुलांना?
अरे मंद, ए मंद बुद्धीच्या तुझ्या टाळक्यात दगड घालीन. अरे इकडे लागवडीला पाणी बदा बदा लागत, वाफे असे फुल भरले पाहिजे तेव्हा ते काम करता येतंय. लागवड तो आता ठिबक पोर लागवड होणार आहे का?
दे, असं देऊ
मूर्ख कुठला. ते 2000 काढ इकडे चल. काय अरे केलं काय मग?
बघतोय.
500 रुपयाचे तिथं 500 रुपये लागणार होता, 2000 गेले मोठ्या पाण्याने घेऊन. अरे बाबा ते 2000. आणि असं काय कर तुझ्या मी काय तिकडे थोबड करून बसलं रे? हा
अगं देतो घे, मा पगार झाल्यावर.
पगार झालं देतो म्हणजे
मग काय किरकिर लावले मग? 2000 2000 एवढं केलं तरी 2000 2000 2000 लावले तो.
2000 2000 लावले. अरे रुपड्या कमावायच्या अक्कल आहे का? आता 8 दिवस नाही झाला त्या कंपनीत गाडा लागला त्या लागला मला पैशाचं भूषण सांगायला इथं.
अरे मग काम करू का आता? इथले लक्ष देऊ सांग बरं. आलो ना, केलं ना, तू सांगितलं केलंय ना मी.
अरे कुणी तू सकाळीच तू म्हणला असं ना 2 दिवसापूर्वी माझ्याने होत नाही, मी करीत नाही, माझं मी दुसरं पोरग बघून ते करून घेतलं असतं. इथं माझ
दुसरं पोरग त्याला किती हजेरी
काय काय हजार तुला काय देणे गेलं? 2000 लावला ना तो चुना.
काय चुना लावलं? देतो तुला तुझे 2000, नुसते 2000 लावले सकाळपासून. ते बडबड बडबड आल्यापासून काम वरून आलंय, विचारायचं जेवलायस का नाही, तर ते लावले 2000ची रडरड.
हा माय लाख रुपयाचं इथं कांद्याचं वाटोळं होईल. 2000 मी 2000 तो थोबाड वाशा लागला शान.
तुझे लाख रुपये. हा ते एवढं तू माझ्या बापाने केलं त्याचं काहीच नाही.
काय तुझ्या बापाचं काय केलंय?
हा
तुझ्या बापा तसं शिंगा नाही, तू शिंगा नाही आलं बाया.
हा तू गा बस, नुसतं किरकिर नको करू माझ्या डोक्या माग.
हा किरकिरे असे दळभद्रे पडलाय पदरात भाड्या. नसतं जन्माला आला तर बरं झालं असतं, निपुत्री राहिले असतं तर बरं झालं असतं.
अबे, मी म्हणलो होतो का जन्म दे आई मला, दे जन्म? मी बोललो होतो का तुला किरकिर नको करू माझ्या डोक्या मागं?
हा. हा, मी बोललो होतो का जल? मला काय माहिती असा हिरा पायदा होईल दळभद्र.
हिराचे सगळे लोक चांगले बोलतात ते, तूच एक स्कीमाला नाव ठेवतेस.
अरे मला तो या चुका दिसतात म्हणून ते लोकांना काय देणे घेणे, तू गु खाल्ला तरी लागला शानपणा करायला.
अरे पण तुला सांगतो तरी तू ऐकत नाही माझं. प्रत्येक वेळेस नुसते गिरगिर गिरगिर लावले तुझे.
अरे किरकिर नाही, थोबड नाही तर पैसे देतो पण तुझे मोठं का घालू का पाण्यात मी याला उड तुझी लायकीची भाड्या.
ए गप.
हो, हं? जसा मुर्दा उचलला तुझा. हा, काय केलं?
ए, मी काय केलं?
पैशाचं केलंय वाटोळ, माझ्या पाईपलाईनचं केलंय वाटोळ, माझ्या कांद्याचं केलंय वाटोळ. तुझ्यामुळे काय चांगलं झालं रे भाड्या? हा.
तुला सगळं करून दिलं तरी तू माझ्या मागत लागते. अण्णाला येऊन तर तुला दाखवतोच मी.
काय अन्न खातो काय मला?
तुला सांगतोच मी, चल तुला दाखवतो.
हा.
लय लागले नाटक तुला आहे ना, आताच सांगतोय.
हं.
नीट राहायचं. तुला करून दिला, मला परत शेतातली कामं सांगायची नाही. तू एवढं करते ना, एवढं करून दिलं तरी तुझे नाक नखरे लावलं, हे काय?
हा, शेतातलं काम. ए जा, निघ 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 निघ. हा जा निघ. त्या कपड्याचा जाळ करतो तू भाड्या भोकाचा.
तुला दाखवतो मी, चल चल.
बाई, किती वाईट आणला बाई मला. माय लयच उताळ चाळा, याचा मुर्दाच पाडला असतं, पण म्हटलं जाऊन द्या. घरी गेलो याला टांगड्याच याचा साळ येते. हा, भाऊ भाऊ की इकून तिकून बघत आहेत. आणि काय तमाशा चाललाय आणि काय नाटकं चाललेत बाई. मग तिकडे जाळून दे, त्या कांद्याचा जाळून दे, सगळ्या वावराचा जाळून दे. माय मी जाते झाडाखाली झोपते.